नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा श्रावण मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव गौरा श्री गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जरी मुगड शोभतो बरा, झुंझुनतील पुरी करणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा साई सकळा, संकष्टी पाहावे निर्माळी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा श्रावण माते जय देव जय देव नवनाथी विघ्नारा ब्रह्मांडी बाळा, विषय काल त्रिनेत्री जाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, जय दुर्गा जय देव वाये दुर्गा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू पार्वती ओवाळू गौरा. जय देव जय देव
बाजूला बाजूला.
नमस्कार, नमस्कार. आलेल्या सर्व देवी भक्तांचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. खरोखरच पाहुण्यांचा इथं सन्मान होतो. सन्मान्य चंदू पाटील साहेबांच्या माध्यमातून मी पाहुण्यांचं इथं नाव घेत नाही. नाव सुभाष शेख सन्मान होत आहे. अजून मला नाव सांग. सर धन्यवाद. जगदीश सर धन्यवाद. आपण या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत. मी सन्माननीय बंडुकीनी माजी नगरसेवक सन्माननीय सीताराम मडवी यांचा इथं सन्मान होत आहे. समाजसेवक सन्माननीय बंडुकीनी यांचा इथं सन्मान होत आहे. मी सन्माननीय समाजसेवक राजेश मडवी यांना विनंती करतो, तुम्ही पुढे यायचं आहे. सन्माननीय चेतन नाईक तुम्ही पुढे यायचा. प्रकाश नाना नाईक, मी सन्माननीय निलेश पाटील यांचा इथं सन्मान होत आहे. सन्माननीय राजेश मडवी यांचा इथं सन्माननीय चेतन, सन्माननीय दीपक पाटील यांचा इथं सन्मान होत आहे. सन्माननीय दत्तात्रय मडवी, कोळी समाज विठ्ठल भक्त विश्वास मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय हिरामन मडवी यांचा सन्मान होत आहे. सन्माननीय जोगेंद्र मडवी, सन्माननीय जोगेंद्र मडवी यांचा सन्मान होत आहे. मी दत्तात्रय मडवी यांचा सन्मान करायला सांगतोय. सन्माननीय कोळी समाज विठ्ठल मंदिराचे माजी अध्यक्ष सन्माननीय दत्तात्रय मडवी, पुढे या, पुढे या. सर्वांनी पुढे यायचं म्हणजे तुम्ही. धन्यवाद. सन्माननीय प्रकाश नाना नाईक यांचा इथं सन्मान होत आहे.
सन्माननीय माजी नगरसेवक चेतन नाईक यांचा सन्मान होत आहे. सन्माननीय ओवी निलेश पाटील, कुमारी ओवी निलेश पाटील, खरोखरच सुंदर एक लहानसं व्यक्तिमत्व.
अजिंक्य, अजिंक्य.
सन्माननीय अजिंक्य, सन्माननीय अजिंक्यचा सन्मान होत आहे. सन्माननीय प्रभाकर मडवी, सन्माननीय मनोहर मडवी, आपण फटाफट यायचं आहे. सन्माननीय प्रभाकर मडवी, कोण आहे तिथं?
मनोहर मडवी.
सन्माननीय मनोहर मडवी, सन्माननीय संदीप मडवी, आपण सन्मान घ्यायचा आहे. पालखी सोहळ्याचा सन्मान होत आहे आमच्या या ग्रामस्थांचा. सन्माननीय मिलिंद मडवी, तसेच श्रीकृष्ण मित्र मंडळाचे अध्यक्ष तथा त्यांचे सहकारी इथे यायचं आहे. श्रीकृष्ण मित्र मंडळ अध्यक्ष साईनाथ.
राजू पाटील, राजू पाटील.
सन्माननीय राजू पाटील, सन्मान्य मोहिनी वैदी यांचा सन्मान होत आहे. सन्मान्य भरत मडवी.
उद्योगपती विजय पाटील. उद्योगपती विजय पाटील, उद्योगपती विजय पाटील.
सन्मान्य विजयदादा पाटील एक नावा. सन्मान्य किरण मडवी यांच्या महिला मंडळ अध्यक्ष यांचे सहकार्य असतील त्यांनी इथे यायचं आहे. आपला सन्मान घ्यायचा आहे या पालखी सोहळ्याचा. सन्मान्य मिलिंद मडवी, बॉडी बिल्डर सन्मान्य मिलिंद मडवी, आपले ग्रामस्थ नाही, आता गेला विजय. मी कोण ग्रामस्थ आपल्या इथं असतील, इथून आम्हाला दिसत नाही. सर्वांचा सन्मान होतोय. सन्मान्य कोळी मामा, सन्मान्य कोळी मामा यांचा सन्मान होतोय. तसेच आपले या आई एकविरा देवी पालखी उत्सवाचे आणि आई भक्तांचे भक्त मंडळीचा सन्मान होत आहे. सन्मान सचिन मडवी, सन्मान्य विशेषण मडवी, सन्मान्य मनीष भक्त आहे. त्या भक्त मंडळाला विनंती आहे, तुम्ही इथे सन्मान घ्यायचा आहे. भक्त मंडळी सन्मान घ्यायचा आहे. सन्मान्य राकेश पाटील, सन्मान्य कृष्णा मडवी, आपले एकविराईचे भक्त सन्मान्य कृष्णा मडवी, सन्मान्य राकेश पाटील यांनी आम्हाला या हे आपले ब्राह्मण पथकाची मंडळी आले आहे. सन्मान्य मयुरेश मडवी त्यांनी क्षमा करावी, कारण हा उत्सव आहे. या उत्सवात एका दुसऱ्याचा पण आपला सन्मान घ्यायचा आहे. सन्मान्य मोतीराम पाटील याने आम्हाला सिद्धिविनायक ब्रास बँड फोटो सेशन करत आहेत. सन्मान
भालचंद्र मडवी यांचा पण सन्मान करा. भालचंद्र मडवी, आमचे पदाधिकारी राहिले असतील, त्यांनी आम्हाला क्षमा करावी. नाव चुकून राहिलं असेल त्यांच्या. अरे विश्वास भागवत, Prabodhandisha News यांचा सन्मान करायचा, कारण आपल्याला टीव्हीवरती जायचं. हे बघा, एक मस्त सुंदर अशा खरोखरच चंदनचं एक सुंदर असं व्यक्तिमत्व आहे. एकविरा माते की जय! जय.
सालाबादप्रमाणे एकविरा देवीला वंदन करून आज एकविरा देवीची पालखी सोहळा 12 वर्षे संपूर्ण होत आहेत. हा पालखी सोहळा आज दिवा गाव आणि टोटली नवी मुंबई या परिसरामध्ये सर्व कोळी महिला, सर्व एकविरा देवीच्या सवासनी आणि सर्व कोळी बांधव या ठिकाणी या पालखीला आवर्जून उपस्थित असतात. सर्वांनी एकत्र येऊन टाळाच्या मृदुंगात, बँडच्या याच्यामध्ये सर्व नाचत वाजत गाजत आज ह्यो पालखी सोहळा संपन्न होत आहे. या ठिकाणी या पालखी सोहळ्याला आवर्जून उपस्थित असलेले मुंबई प्रदेश अध्यक्ष, मच्छीमार सेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, हेमंत वैती आणि दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून या पालखीला आवर्जून उपस्थित असलेले अरविंद कोळी, दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष आणि या पालखीला उपस्थित असलेले चेंबूर तालुका अध्यक्ष जगदीश कोळी यांनी या पालखीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली.
या ठिकाणी ही जी पालखी दरवर्षी निघते की दिवा गाव, दिवा कोळीवाडा म्हणजे हा कोळी समाजांचं हे गाव आहे. आज अनेक कोळीवाडे या नवी मुंबईत आहेत. देवीची पालखी निघताना तुम्हाला ग्रामस्थांचा कशा पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद मिळतो?
सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन हा पालखी सोहळा माझ्या नेतृत्वाखाली पार पडतो आहे आणि सर्व ग्रामस्थ दिव्या गावातनं घनसोली, गोठवली, ऐरोली, रबाडे या ठिकाणाहून लोक येऊन या पालखीला हजेरी लावतात आणि सर्व ग्रामस्थ, कोळी महिला, एकविरा देवीच्या सवासनी सर्व या ठिकाणी नाच, ढोल ताशाच्या गजरात या पालखीला मोठ्या प्रमाणे वाजत गाजत येतात.
तुम्ही काय मागणं केलं एकविरेकडे?
एकविरेकडे मी मागणं केलं की वयाच्या 18 वर्षापासून मी आज सातत्याने मी कार्य करत आहे. तर आज तसं बघायला गेलं तर याच्यामध्ये आम्ही राजकारण आणत नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी माझ्यावर लक्ष लावावं. माझं आता 71 वर्ष चालू झालेलं आहे आणि मी सातत्याने <clears throat> मच्छीमार सेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्व कोळी लोकांना एकत्र घेऊन महाराष्ट्रात तमाम जनतेला न्याय देत असतोय. काही 2 दिवसापूर्वी <clears throat> नव्या मुंबईचे कमिशनर भूषण गगराणी यांनी मला दूरध्वनीवरून फोनवर वार्ता केली की माझ्या काय समस्या असतील त्या तुमच्या पेपरवर द्याव्या. तर मी काल त्या महापालिकेच्या आयुक्ताच्या दालनात जाऊन आज त्या पेपरवर मी समस्या दिली आहे की मच्छीमारांचे फार मोठे प्रश्न प्रलंबित आहेत आणि मच्छीमारांना आतापर्यंत लायसन वगैरे मिळत नाही आहे आणि परप्रांतीय लोक येऊन त्यांच्यावर त्यांना लायसन मिळतो आहे आणि आपला स्थानिक भूमिपुत्र हा प्रकल्पग्रस्त मच्छीमार हा कुठं जाणार? म्हणून राज्याचे मुख्यमंत्री यांनी ताबडतोब याच्यावर लक्ष घालून आणि या गोष्टीचा म्हणजे अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री यांना कोळी समाजाच्या बाबतीत मोठी कळकळ आहे. सर्व कोळी लोक मागच्या वेळेला विधान भवनात त्यांनी एक विरोधी पक्ष नेते असताना मोठी मिटिंग लावली सर्व कोळी महिलांना. सर्व कोळी महिलांना मार्केटमधून बाहेर काढलं होतं. विरोधी पक्ष नेते असताना त्यांच्या विधान भवनात दालनात घेऊन त्यांचे प्रश्न जे प्रलंबित होते ते ताबडतोब मी सोडवण्याचा प्रयत्न केला.
मी हेमंत वामन वैती, मुंबई प्रदेशाध्यक्ष म्हणून ज्यांच्या नेतृत्वाखाली माझी निवड झाली असे आमचे आगरी कोळी समाजाचे लाडके नेते श्री चंदूदादा पाटील साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांचं मी पहिला धन्यवाद मानेन.
जोरात.
आणि एक आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंदूदादा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली दिवा गावातून मानाची पालखी एकविरेची सतत 12 वर्षे जी निघते इकडून, त्या पालखीचा आज पालखी सोहळा दिवा गावातून सुरुवात झालेली आहे आणि त्या पालखी सोहळ्यात आज सहभागी होण्याचा मान दादांनी दिला, त्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहेत. आणि ही पालखी एकविरेची जी आपल्या गावातून दिवा गावातून निघते त्याच्यामध्ये हजारो संख्येने महिला वर्ग, पुरुष वर्ग तसेच तरुण वर्ग, मुलं मुली आज सर्वजण सहभागी होतात. सर्व पक्षाचे, सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक ह्याच्यामध्ये सहभागी होऊन नृत्य करून, आरती करून, महाआरती झाली आत्ताच आणि ही पालखी इथून एकविरेसाठी प्रस्थान झालेली आहे. आई एकविरेच्या चरणी एकच विनंती आहे की आगरी कोळ्यांच्या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या आपल्या चंदूदादा पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोडवण्यासाठी आई एकविरा त्यांना उदंड आयुष्य देवो आणि अशीच त्यांची साथ आमच्या पाठीशी राहो.
नमस्कार, मी अरविंद सीताराम कोळी, दक्षिण मध्य मुंबई जिल्हाध्यक्षपदी चंदूदादा पाटील यांनी मला पद दिलं. ते त्यांनी विश्वासाने मला दिलं आहे. त्याचं मी काहीतरी आपल्या पार्टीसाठी, आपली पार्टी वाढवण्यासाठी काहीतरी माझ्याकडून छोटासा खारीचा वाटा होईल अशी मी अपेक्षा करतो.